तर नमस्कार मंडळी, मी हर्ष तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या या नवीन व्हिडिओवरती. तर आपला ब्लॉग बऱ्याच दिवसानंतर येते हो, कारण की आपण चाललो उरण ते श्री क्षेत्र शिर्डी, उरण तालुक्यातली मानाची पहिली पालखी आणि शिस्त्र शिस्तप्रिय पालखी म्हटली जाणारी म्हणजे उरण तालुक्यातली मानाची पहिली पालखी. तर आपण या पालखीमध्ये सहभागी होणार आहोत. नऊचे नऊ दिवस आपण या दिंडीमध्ये आहोत. तर तुम्हाला नऊ दिवसाचा व्लॉग बघायला भेटेल याच्यात. तर आणि ही पालखी दत्त मंदिर आहे ना उरणला, तिथून निघणार आहे. आता मी थोड्या वेळातच निघेल, तर तिथे गेलो तुम्हाला दाखवतो काय कसं आहे. तर व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर भेटूया पुढे. उरण ते शिर्डी मानाची पहिली पालखी म्हणजे एक पदयात्रा नाही, तर एक आनंदाचा सोहळा आहे. तर तर गाईज आता आम्ही पोचलेत, म्हणजे पालखी निघते तिथे. तर अजून थोडे म्हणजे आरती नाही झाली, आरती झाल्यावर पालखी निघेल थोड्या वेळातच. तर आता आरती होईल, ती तुम्हाला दाखवता आली ते दाखवेल मी. तर व्लॉग कंटिन्यू बघत राहतं. भेटूया पुढे. उलटा उलटा.
उरण तालुक्याची मानाची पालखी निघाली शिर्डीला, उरण तालुक्याची मानाची पालखी निघाली शिर्डीला, निघाली शिर्डीला न साई बाबांच्या भेटीला, निघाली शिर्डीला.
गाईज आता तुम्हाला दाखवतोय साईबाबांचा अवतार घेऊन एक म्हणजे साईबाबा बनून आलेला एक माणूस आहे, तुम्हाला दाखवतोय. आता बघा, आता तुम्हाला दाखवतो थोड्या वेळात आता आपल्या समोर येतील साईबाबाची वेशभूषा घेतलेली आपल्या समोर तो माणूस एक व्यक्ती येत आहे. तर तुम्हाला दाखवतो मी. माझा आवाज थोडा कमी येत असेल तुम्हाला, पण मी तरी तुम्हाला दाखवतो. आवाज तुम्हाला कमी येईल कारण की थोडी मला सर्दी वगैरे झाली आहे म्हणून. तर आता तुम्हाला दाखवतो.
माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का? धाडलं बोलावून जणू साईन ये, म्हणाला तो पालखी घेऊन केली त्यानं आज्ञा मला. आलो, तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया?
उरण तालुक्याची मानाची पालखी निघाली शिर्डीला. उरण तालुक्याची मानाची पालखी निघाली शिर्डीला. निघाली शिर्डीला न साई बाबांच्या भेटीला. निघाली शिर्डीला न साई बाबांच्या भेटीला. निघाली शिर्डीला न साई बाबांच्या भेटीला. निघाली शिर्डीला न साई बाबांच्या भेटीला.
संदीप पाटील अध्यक्ष आला पालखी सजवाला, पालखीला गोंडा लावाला, पालखीला गोंडा लावाला, पालखीला गोंडा लावाला. रामचंद्र घरत कार्याध्यक्ष आईलाय पालखीला, न लागलाय साईंच्या सेवेला, लागलाय साईंच्या सेवेला, लागलाय साईंच्या सेवेला. अजित पाटील. उरण तालुक्याची मानाची पालखी निघाली शिर्डीला, उरण तालुक्याची मानाची पालखी निघाली शिर्डीला, निघाली शिर्डीला न साई बाबांच्या भेटीला, निघाली शिर्डीला न साई बाबांच्या भेटीला, निघाली शिर्डीला न साई बाबांच्या भेटीला, निघाली शिर्डीला न साई बाबांच्या भेटीला.
तर गाईज आता पालखी आम जसखार गावात आलेली आहे आणि आर म्हणजे मला शूट घ्यायला जमला नाही कारण की मी पाठी होतो. आता आरती झालेली आहे, आता थोड्या वेळातच महाप्रसाद चालू होईल, तर तुम्हाला दाखवतो आहे. आता आपण देवळाजवळच आहोत, दाखवतो तुम्हाला. आता आरती म्हणजे संपत आली, थोडा मी पाठी होतो म्हणून मला जमला नाही शूट घ्यायला. तर तुम्हाला दाखवते आता महाप्रसाद. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
उद्या येईल ना?
हा येईल ना, उद्या येईल ना.
लगेच ना?
हा साईराम साईराम.
साईराम साईराम, ओम साईराम.
काहीच महाप्रसाद चालू झालेला आहे आणि मी थोडा लेट झालेलो कारण महाप्रसाद आता चालू झाला, दाखवतो तुम्हाला. हा काय ए काय टिट्टू? नाही, आता आलोय. घरी गेलेला आत्या. हा, ओम साईराम.
उरण तालुक्याची मानाची पालखी निघाली शिर्डीला. उरण तालुक्याची मानाची पालखी निघाली शिर्डीला. निघाली शिर्डीला न साई बाबांच्या भेटीला. निघाली शिर्डीला न साई बाबांच्या भेटीला. निघाली शिर्डीला न साई बाबांच्या भेटीला. निघाली शिर्डीला न साई बाबांच्या.
पालखी आता अ, सोनार सोनार गावात आहे पालखी. अ, पालखी लवकरच निघलेली, दीडला निघलेली पालखी. आता पालखी डायरेक्ट संध्याकाळच्या आरतीला वाल वालला जाईल. व्लॉग कंटिन्यू बघा. आणि आपल्यासोबत सोन्या आहे, सोन्या सोन्या आपल्यासोबत. रात्री वस्तीपर्यंत आहे सोन्या. व्लॉग कंटिन्यू राहा. तर गाईज, आता आम्ही वालला आलो, वालला आरतीला. संध्याकाळची आरती होईल इथं. पाठी बघू शकता, सोने आहे, आरतीश आहे, टिटू आहे आणि आपला गुड्डू. पाच वीसला आलो. अरे आत्या आई आली बघ, आत्या आली.
शिर्डीमध्ये पंढरपूर
उरण तालुक्याची मानाची पालखी निघाली शिर्डीला. उरण तालुक्याची मानाची पालखी निघाली शिर्डीला. निघाली शिर्डीला न साई बाबांच्या भेटीला. निघाली शिर्डीला न साई बाबांच्या भेटीला. निघाली शिर्डीला न साई बाबांच्या भेटीला. निघाली शिर्डीला न साई बाबांच्या भेटीला.
शिर्डी ओम साई लाडका देवपुत्र नाना जाती विविध विधी खोजितात.